नमस्कार मैत्रिणींनो, मी मनीषा, Manisha's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उडीद वडा करणार आहोत. तर इथे पहा, मी रात्री उडदाची डाळ भिजू घातली होती. आता ती डाळ 7 ते 8 तास भिजू दिलेली आहे आणि ती व्यवस्थित भिजलेली आहे, एकदम मस्त अशी भिजलेली आहे. तर आता आपल्याला ती वाटून घ्यायची आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. पाणी नाही घालायचं आहे, जेवढं कमी पाणी घालता येईल तेवढं कमी पाणी घालायचं आहे. आपल्याला ती आता बारीक दळून घ्यायची आहे. तर इथे पहा, अशा प्रकारे मी ती वाटून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही अशी थोडीशी हलवून घ्यायची आहे, पाणी नाही घालायचं आहे तिच्यामध्ये, अशी मस्त वाटून घ्यायची. आता थोडीशी परत थोडासा वेळ लागतो वाटायला. आता परत आपल्याला तिला थोडासा गरका घेऊन घ्यायचा आहे. तर इथे पहा, आता आपण वाटून घेतलेलं आहे, मस्त अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर उडीद डाळ म्हटल्यावरती चिकटच असते, अशी पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला आधी. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची, पाणी न घालता अजिबात सुद्धा.
तर हे बघा, या पद्धतीने आपण इथे वाटण वाटून घेतोय. आता याची मस्त अशी पेस्ट करून घेतलेली आपण. आता इथे पहा, आपलं वाटण वाटून झालेलं आहे. एकदम मस्त अशी मऊ डाळ आपण दळून घेतलेली आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचंय. आता इथे मी साधीच करते, त्याच्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही थोडंसं आलं, थोडीशी मिरची वाटून घालू शकता. आता याला व्यवस्थित आपण असं फेटून घ्यायचंय, एकदम असं मिक्स करायचंय मस्त, सर्व असं मस्त फुलतं मग ते. आणि आपले उडीद वडे एकदम छान निघतात मस्त. तर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व असं मिक्स करून घ्यायचंय आणि मग याचे आपल्याला वडे काढायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. साथ साथ बेल आयकॉनचे बटन पण दाबा, म्हणजे तुम्हाला मी नवीन रेसिपी अपलोड केलेले नोटिफिकेशन येत जाईल. आणि तुम्ही रेसिपी करून बघा, कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आता इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता ते तापलं की आपल्याला त्याच्यामध्ये वडे टाकायचे करून. आता इथे पहा, आपण पळीच्या सहाय्याने वडे घालून घेणार आहोत. तर इथे सर्वप्रथम आपण पळीला थोडंसं तेलाचा हात फिरवून घ्यायचा आहे असा, आणि मग त्याच्यावरती तर इथे पहा, आता आपण ही पळी घेतलेली आहे, हिला तेल लावून घेतलेलं आहे वरतून, आणि ह्याच्यावरती आता असं थोडंसं आपल्याला हे पसरून घ्यायचंय.
तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही हाताने पण काढू शकता, तो ते चिकट असतं त्याच्यामुळे ते चिटकतं. तर असं थोडंसं गोलाकारात करायचं आहे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं असं. थोडा वेळ असं ठेवायचं, ते आपोआप निघतं. आणि मंद आचेवरती करायचे हे वडे. तुम्ही जर फुल फ्लेमवरती केलं तर ते नाही निघत आहे. असं करायचं, ते निघतं. नाहीच निघलं तर थोडंसं चमच्याच्या सहाय्याने असं काप द्यायचा आणि मग त्या आकारामध्ये ते असं थोडंसं कट करून घ्यायचं, ते निघतं. चिकट असतं ते. आणि मंद आचेवरती असं तळून घ्यायचं. हे पहा, थोडासा प्रथम आकार बिघडतो पण आता एकदम तळल्यावर तो छान होतो. तर असं हातावरती घ्यायचं ह्या 4 बोटांपर्यंत, त्याला मध्ये ती आता असं मध्ये असा गोल आकार करायचा आणि असं सोडून द्यायचं. आणि ते नाही झालं तर मस्तपैकी वडे काढायचे, ते पण खूप छान लागतात. आता इथे पहा, आपला उडीद वडा तयार झालेला आहे, एकदम छान मस्त असा निघलेला आहे. आता हा पण तयार केलेला आहे, तर हा वड्यासारखा निघलेला आहे, तो पण खूप छान लागतो. ट्राय करा. अजून एक दाखवते. असं तेल लावून घ्यायचंय, त्याच्यावरती अशा आकारामध्ये पळीला वरतून पसरून घ्यायचंय पीठ, मध्यभागी असा असा राऊंड झाला. आता तो याच्यामध्ये असा टाकून द्यायचा, आपोआप निघतो तो. नाहीच जमलं हाताने तर तुम्हाला असं वडे पण नसेल आवडत तर असं करा, मग निघतं ते. ट्राय करून बघा. ही एक ट्रिक आहे.
आता बाजारामध्ये तर उडीद वडा करायचं मशीन पण अवेलेबल आहे, पण ते आपल्या गृहिणींकडे प्रत्येकाकडेच नसतं, त्याच्यामुळं मग ते असं कडेने काढून घ्यायचं. आता इथे पहा आपले वडे मस्त असे झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता पहा आपला वडा तयार झालेला आहे. आता तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल आणि सहजासहजी मग पहिल्यांदा केल्यावरती काय त्याचा व्यवस्थित आकार येत नाही, ते पडत नाही, तर आपल्याकडे एकदम अशी सोपी अशी ट्रिक आहे. तर आता हे असा त्याच्यात घालायचा, लाटण्याला तेल लावून घ्यायचं आणि असं मध्यभागी असं हलवून घ्यायचं, एकदम छान असं छान होतो. थोडंसं गरगर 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 भिंगवायचं आणि मग बघा एकदम छान वडा होतो आपला. ही ट्रिक तुम्ही वापरून बघा. हे पहा किती मस्त वडा झालाय आपला. एकदम सोपी ट्रिक आहे, तुम्ही सहज करू शकता, कोणीही करू शकतं. आता इथे पहा आपण मस्त वडे घालून घेतलेले आहेत. एकदम सोपी ट्रिक आहे ही, तुम्ही करून बघा, एकदम छान वडे होतात आपले. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंद आचेवरती तळायचे ते, फुल फ्लेमवरती जर तळले तर ते भाजले जात नाहीत, आतून कच्चेच राहतात. आता इथे आपले वडे तयार झाले, हे पहा तुम्ही पाहू शकता मस्त झाले. तुम्ही ट्राय करून बघा, एकदम क्रिस्पी झाले. इथे पहा आता आपले डोसे आपले इथे पहा आता आपले वडे तयार झालेले आहे. त्याच्याबरोबर आपण इथे खोबऱ्याची चटणी पण केलेली आहे. आणि आता हे पहा एकदम मस्त चटणी झालेली आहे. मस्त झाले, अप्रतिम. तुम्ही करून बघा आणि मला नक्की सांगा. Thank you.